रस्ता ओलांडताना भीषण अपघात, चूक कुणाची? अंगावर थरकाप उडवणारा व्हिडिओ. सोशल मीडियामुळे रोज असंख्य व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामध्ये काही चांगले व्हिडिओ असतात तर काही व्हिडिओ भयानक असतात. मागच्या काही दिवसांपासून भयानक अपघात झाल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. दरम्यान असाच एक मुंबईतील काळजात धडकी भरवणारा अपघात पाहून तुमच्याही अंगावर शहारे येतील. रस्ता ओलांडताना दोन तरुणींना कारनं अक्षरशः हवेत उडवलं आहे. काळजाचा थरकाप उडवणारा अपघात सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. त्याचं फुटेज आता समोर आलं आहे. दिवसाला जगभरात अनेक अपघात घडत असतात. यामध्ये काही जण थोडक्यात बचावतात तर काही गंभीर जखमी होतात. मात्र काहींना आपला जीव देखील गमवावा लागतो. त्यामुळे रस्त्यावर गाडी चालवताना किंवा फुटपाथवर चालताना नेहमी सतर्क राहण्यास सांगितले जाते. तरीही कधी चुकीमुळे किंवा चुकी नसतानाही अनेकांसोबत अपघाताच्या घटना घडतात. अशातच आणखी एका अपघाताची घटना नुकतीच समोर आली आहे. ही घटना मुंबईतील गावदेवी परिसरात घडल्याचे सांगण्यात येत आहे. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये काही लोक रस्ता ओलांडताना दिसत आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, रस्त्यावर बरेच लोकांची ये-जा दिसत आहे. काही जण रस्ता ओलांडत आहेत. गाड्यांचीही मोठ्या प्रमाणात वर्दळ दिसत आहे. यावेळी इतरांबरोबरच दोन तरुणीही रस्ता ओलांडताना दिसत आहेत. यावेळी रस्ता ओलांडताना अचानक तरुणी पुढे जातात आणि तेवढ्यात कार येते आणि दोन्ही तरुणींना जोरात धडक देते. ही धडक इतकी भीषण होती की दोन्ही तरुणी उंच हवेत उडून रस्त्यावर कोसळताना दिसत आहेत. या अपघातानंतर दोन्ही तरुणी गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अविनाश तिवारी नावाच्या एक्स अकाउंटवर व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओवर भरपूर कमेंट येत असलेल्या पाहायला मिळत आहेत. अनेकजण म्हणत आहेत, रस्त्यावर गाडी चालवताना कधीही गाफील राहू नये आणि घाईघाईने गाडी चालवू नये. अशा अपघाताच्या अनेक घटना समोर येत असतात. अनेक भीषण अपघाताचे व्हिडिओ इंटरनेटवर धुमाकूळ घालतात. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Mumbai.